कत्तलीकरिता जाणाऱ्या पंधरा गोवंशीय बैलाची वडकी पोलिसांनी केली सुटका. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील कारेगाव फाट्यावरील घटना. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवर पोलिसांनी कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांचा ट्रक अडवून पंधरा नग गोवंशीय बैलाची सुटका केली. पोलिसांनी गोवंशासह तेवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वडकी पोलिसांनी शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास कारेगाव फाट्याजवळ केली. नागपूरवरून तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती हिंगणघाट येथील बजरंग दल सुरक्षा प्रमुख रितिक खोडे, यश निकाडे, साहिल लेंगा यांनी वडकी पोलिसांना दिली. त्यावरून पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील कारेगाव फाट्याजवळ नाकाबंदी केली. दरम्यान नागपूरकडून जनावरे घेऊन येणाऱ्या एम एच चाळीस सिटी एकवीस सत्त्याण्णव या क्रमांकाच्या ट्रक चालकाने ट्रक महामार्गाच्या मध्यभागी उभा करून वाहनातून पळ काढला. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंशीय बैल दोरखंडाने बांधलेले दिसले. पोलिसांनी ट्रक जप्त करून सर्व जनावरांची गोरक्षण संस्थेत रवानगी केली व आरोपीविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी पंधरा गोवंशीय बैल किंमत तीन लाख रुपये व ट्रक वीस लाख रुपये असा एकूण तेवीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सुखदेव बोरखाडे, पोलीस कर्मचारी निलेश वाडी, संदीप मडावी, भोजराज करपते, चालक अमीर किन्नाके यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.